महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या विश्वासार्ह अशा न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पैसा पैसा क्यों करती है तू, पैसे पे तू मरती है. पैसा फेक तमाशा देख, नाचेगी पिंकी फुलटू देख. पाटलांचा बैलगाडा गाडा, त्यानं हात केलाय राडा. मित्रांनो, राजकारण असेल किंवा सामाजिक किंवा जीवन असेल किंवा वैयक्तिक जीवन असेल, पैशाशिवाय कोणत्याच गोष्टीचं पान हलत नाही. ही आजकालची सर्वात मोठी सत्य वस्तुस्थिती आहे. पैशाशिवाय राजकारण करणं म्हणजे खऱ्या अर्थानं बिना टेरिंगची गाडी चालवल्यासारखं आहे. त्यामुळं कोणत्या राजकारण्याकडं, कोणत्या पक्षाकडे किती पैसा याच्यावरती सर्व काही सध्या यंत्रणा अवलंबून आहे. ज्याची पैसे घ्यायचं त्याच्याच ठिकाणी जाऊन चाटायचं असाच एक हाती कार्यक्रम सध्याच्या पुढाऱ्यांचा आहे, कार्यकर्त्यांचा आहे. ज्याचे जो तळे राखील तो पाणी चाकील अशी म्हण होती, परंतु आता असा आहे, जो पैसे देईल त्याची मी चाटील अशा पद्धतीची सध्या सद्य वस्तुस्थिती निर्माण झालेली आहे. आणि असं असताना अनेक राजकीय पक्ष आहेत जे राजकीय पक्ष कधीच सत्तेवरती आले नाहीत. सत्तेवरती आला तरच खऱ्या अर्थानं गोड गोड मलिदा आपल्यास खायला मिळतो. त्या मलिदाची अगदी शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत तो मलिदा खाली पोचवला जातो आणि प्रत्येकजण गोड गोड अशा पद्धतीनं चोळायचं आणि चाटायचं काम त्या ठिकाणी करत असतात. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा असा पक्ष आहे की जो आजपर्यंत कधीच सत्तेवरती नव्हता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे आजपर्यंत कधीच सत्तेवरती आले नाहीत. मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडं आणि राज ठाकरे यांकडं पैसा कुठला, हाच खरा प्रश्न तुम्हा सर्वांना पडतो. महाराष्ट्रामधील सर्वाधिक चर्चित आणि लोकप्रिय असलेलं TRP असलेलं नेतृत्व म्हणजेच मनसे प्रमुख राज ठाकरे. राज ठाकरे यांची सभा व्हावी आणि लाख दीड लाख माणसं लाईव्ह यावी आणि सभेच्या ठिकाणी तुडुंब गर्दी भरावी हे समीकरणच जणू गेल्या 20-25 वर्षापासूनच तयार झालेलं आहे. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत तयार झालेलं महाराष्ट्राचं एक बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजेच राज ठाकरे. सत्तेचा कधी स्वार्थीपणा राज ठाकरे यांना गरजेचा पडलाच नाही किंवा सत्तेविनासुद्धा सत्तेमध्ये असलेलं महाराष्ट्राचं एकमेव नेतृत्व म्हणजेच राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं पहिल्यापासूनचं तत्वच राहिलेलं आहे. पैसा त्यांनाच गरजेचा असतो ज्यांना विचार नाहीत. आमच्या पक्षाकडे विचार आहेत. महाराष्ट्राला पुढून येण्याची ब्लू प्रिंट आमच्याकडे असल्यामुळं आम्हाला पैशाची गरज नाही. अशा पद्धतीनं राज ठाकरे यांचे नेतृत्व आणि त्यांचं विचार महाराष्ट्राला सांगत असतात. परंतु कोणताही पक्ष चालवायचं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी पैसा हा लागतोच. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला इतर राजकीय पक्षांप्रमाणेच अनेक वेगवेगळे लोक फंडिंग करतात. त्यांचे विश्वासू कार्यकर्ते हे जीवाचं रान करून वेळप्रसंगी स्वतःच्या खिशातील 2 रुपये बाजूला सरून पक्षाचे राजकारण आणि समाजकारण करत आलेले आहेत.
राज ठाकरे यांचीच गोष्ट बोलायची झाली तर राज ठाकरे हे कोणत्याही सत्तेच्या जीवावरती पैसे कमवत नाहीत, तर राज ठाकरे हे महाराष्ट्रातील नव्हे तर मुंबईतील एक नामांकित अशा पद्धतीचं कन्स्ट्रक्शन लाईनमधील एक नामांकित व्यक्तिमत्व आहे. मातोश्री कन्स्ट्रक्शन नावानं त्यांची सो कॉल्ड कंपनी मुंबईमध्ये कन्स्ट्रक्शनची कामं घेते, ती पूर्ण करते. राज ठाकरे यांना 2 वर्षामागे जी ईडीची नोटीस आली ती सुद्धा मातोश्री कन्स्ट्रक्शननं बांधलेल्या कोहिनूर मिल संदर्भातच आली होती. परंतु राज ठाकरे यांनी हरामीचा पैसा कोणत्याही प्रकारचा सत्तेच्या मार्गातून कमवल्याचं त्या ठिकाणी दिसत नाही, कारण राज ठाकरे कधीच सत्तेचे लाभार्थी राहिले नाहीत. सत्तेचे लाभार्थी नसल्यामुळं स्वतःच्या कौशल्यानं, स्वतःच्या सामर्थ्यानंच राज यांनी आणि त्यांच्या पक्षानं पैसा कमवूनच खऱ्या अर्थानं पक्षासाठी वापरलेला आहे. आणि त्यामुळंच राज ठाकरे किंवा मनसेकडं पैसा कुठला किंवा त्यांच्या संपत्तीचं सोर्स काय असा प्रश्न विचारला गेल्यास खऱ्या अर्थानं तो प्रश्न म्हणजे अतिशय चेष्टेचा आणि चेष्टात्मक बनतो, कारण त्यांच्याकडचा पैसा ही आपकमाई आहे. कोणत्याही